हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघू शकता आपण कापडाची डबल फोल्ड घडी घेतलेली आहे. बंद बाजू आपल्या साईडला घ्यायची. आपण 6 ते 7 वर्षाच्या मुलीला बसेल असा हा फ्रॉक तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण आधी कमरेपर्यंतची उंची घ्यायची. बघू शकताय आपण कमरेपर्यंतची उंची 9 इंच आहे. त्याच्यात 1 इंच प्लस करून आपण 10 इंचावर मार्किंग करून घ्यायचंय. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं आपली पूर्ण फ्रॉकची उंची 28 इंच आहे. कमरेपर्यंतचं माप आपल्याला घ्यायचं आहे 9 प्लस 1 इंच 10 आणि अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे. वरच्या साईडला शोल्डरचं माप टाकायचं आहे, 5 इंच शोल्डर टाकायची आहे आणि गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे. नीट लक्ष देऊन ऐका म्हणजे समजेल ताई तुम्हाला. बघू शकताय 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आपण. त्याचनंतर मुंडा सुद्धा आपल्याला 5 इंच घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही 5 इंच मुंडा घ्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं अर्धा ते 1 इंच मुंड्यातून वर घेऊन असा गोलाकार आकार द्यायचा आहे. त्याचबरोबर गळ्याची खोली आपल्याला 3.5 इंच घ्यायचा आहे. मुलीसाठी आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे त्यामुळे गळ्याची उंची जास्त खाली घ्यायची नाही ताईंनो, 3.5 इंच बरोबर बसते. बघू शकताय तुम्ही. त्याचबरोबर आपल्या आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, म्हणजेच इथं चेस्ट आहे 26, तर मी 6.5 प्लस 2 इंच आणि तेच माप पुढं कमर उंचीला जॉईन केलेलं आहे, कारण आपण फिटिंगसाठी बंद करणारच आहोत. आणि जरी तुम्हाला कमी हवे असेल तर अर्धा इंच आपण चेस्ट लाईनपेक्षा अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि मी दाखवल्याप्रमाणे असं कटिंग करून घ्यायचं. आपला फ्रंट आणि बॅक असे 2 पार्ट तयार होतील. बॅकचा गळा जर तुम्हाला चौकोनी हवा असेल तर तुम्ही चौकोनी सुद्धा घेऊ शकता. मला इथं गोलच हवा आहे म्हणून मी गोलच घेतलाय. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आपले 2 पार्ट तयार होतील. ताईंनो हा व्हिडिओ ज्या ताईंनी मशीन क्लास केलेला नाही त्या ताईंसाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकता हे आपलं उरलेलं कापड आहे, त्यातून आपण जे आपल्या फ्रॉकला लागणारे बंद बनवतो त्याच्यासाठी याचा वापर करणार आहोत. साधारण 12-13 लांब घ्यायचं, 12-13 इंच लांब आणि 3 इंच रुंद अशा पद्धतीचे 2 भाग आपण तयार करून घ्यायचे बंद बनवण्यासाठी.
त्याच बरोबर आता आपण खालचा घेर फ्रॉकसाठी लागतो तो तयार करणार आहोत. पुन्हा एकदा लक्ष द्या, बंद बाजू आपल्याकडे ठेवायची, डबल फोल्ड कापड करून घ्यायचं, म्हणजे फ्रंट आणि बॅक असे दोन पार्ट तयार होतील. फ्रॉकची उंची आपली 28 इंच आहे, त्यातून आपण जी कमरेपर्यंतची उंची आहे 9 इंच ती त्यातून वजा करायची आणि राहिलेलं माप टाकून घ्यायचं. म्हणजेच मी इथं 19 इंच घेतलेलं आहे, 18 इंच उंची, त्यात प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड केलेला आहे. तुमच्यासुद्धा मुलीची उंची जर 28 इंच असेल तर तुम्ही सेम हेच माप घेतलात तरी चालेल. उंचीनुसार आपली जर उंची कमी जास्त असेल तर तुम्ही त्या ॲडजस्ट करू शकता. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं मी 19 इंच त्याची उंची घेतलेली आहे. आणि रुंदी म्हणाल तर आपल्या सीट घेराच्या डबल एक्स्ट्राच घ्यायचं, म्हणजे चुन्या पडतात, जास्त चुन्या हव्या असतील तर जास्त कापड घ्यायचं, कमी हव्या असतील तर कमी घ्यायचं. मी इथं 15 इंच आहे म्हणजे 30-30 इंच असे दोन आपले भाग तयार होतील. मी 15 इंच याची रुंदी घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता हे ओपन केल्यावर 30-30 इंचाचे माझे दोन पार्ट तयार झालेत खालच्या घेरासाठी. आणि आता हे जे उरलेलं कापड आहे आपण फ्रंट साईडला फ्रील करणार आहोत, त्याच्यासाठी 3 इंच रुंद असलेली ही अशी लांब पट्टी काढून घ्यायची. 20-21 इंच लांब अशी ही पट्टी काढून घ्यायची, दोन पट्ट्या काढून घ्यायच्यात ह्या. आपण फ्रंट साईडला जी फ्रील करणार आहोत, तुम्ही जर फ्रील तुम्हाला नसेल करायची तर तुम्ही नाही काढलीत तरी सुद्धा चालेल. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं दोन पट्ट्या काढून घ्यायचं. आपला व्हिडिओ कुठंच मी फास्ट केलेला नाही, जेणेकरून ज्या ताईंना स्टिचिंग काम करता येत नाही त्या ताईंना अगदी सहजरित्या कळावं म्हणून मी एकदम स्लो म्हणजे आहे त्या पोझिशनमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. बघू शकताय तुम्ही, सावकाश व्हिडिओ बघा, एकदा दोनदा बघितला तर तुम्हाला नक्की कळणार आहे. याचं स्टिचिंग मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.